हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, बरेचसे शेतकरी मित्रांचे फोन व कमेंट्स येत होते की सर, मान्सूनविषयी काही अपडेट आहे का?
हं, हं, हं.
समजा मान्सून कधी महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आणि कधी पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये बरसणार आणि कधी पेरणीयोग्य पाऊस पडणार, तर ज्याने आम्ही नियोजन करू समजा पट्टीपास असं शेतकऱ्यांचे प्रश्न होते बरेचसे.
हं, हं. हं, हं.
तर सर, काय राहणार पुढची कंडिशन, कधी मान्सून दाखल होणार?
नक्कीच मान्सून संदर्भात आपण बोलूयाच, पण एक महत्त्वाची आणि एक गुड न्यूज शेतकऱ्यांना द्यायची आहे. ते म्हणजे आता काय होतंय, तुम्हाला बरेचसे शेतकरी फोन करत असतील किंवा काही तुमच्याकडे नंबर नसतील, बरोबर?
हो हो हो.
मी काही व्हॉट्सअप ग्रुप माझ्या ऑफिसच्या माध्यमातून तुमच्याकडे पाठवतो आहे.
हो.
तुम्ही तुमच्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये पहिले पहिली जी कमेंट आहे तिथे पिन करून ठेवायचे आहेत, जेणेकरून तुमच्या व्हिडिओला जेव्हा शेतकरी येतील त्यावेळेस लाईव्हला सुद्धा ती लिंक कामी येईल त्यांना.
हो हो. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे what WhatsApp ग्रुपला लाईव्ह जेव्हा चालू असेल आपल्या यूट्यूबला त्यावेळेस त्यांना ती लिंक मिळेल आणि लिंक लाईव्हच्या मार्फत ते देखील प्रश्न विचारू शकतात डायरेक्टली मला सुद्धा.
हं. हो हो.
किंवा काही प्रश्न असतील तर ते आपल्याला ज्या भागात असतील ते पण कमेंट करायच्यात आणि ती पहिली जी कमेंट असेल त्याला ते लिंक दिलेले आहेत, आपल्या तालुक्यानुसार आपल्या जिल्ह्यानुसार तिथे सामील व्हायचे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातला ग्रुप नसेल तर तुम्ही कोणत्याही एका ग्रुपमध्ये जॉईन व्हायचे, नंतर तुम्हाला त्याच ग्रुपमध्ये ह्या लिंका देखील मिळतील.
हो. हो. हो हो. हो.
तर आता तुम्ही विचारलेला जो महत्त्वाचा प्रश्न आहे तर हा प्रश्न मान्सून संदर्भातील काही अडचणीबाबत आणि काही गुड न्यूजबाबत आपण याच्यावरती बोलणार आहोत.
हो.
तर महत्त्वाचा विषय असा आहे, मान्सून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर कालावधीपर्यंत मर्यादित असतो, ठीक आहे.
हं, हं, हं.
पण बऱ्याचशा वर्षाचा जर निकष पाहिला तर मान्सून अर्धा जून हा कम्प्लिटली येत नाही आहे आणि जाताना सुद्धा सप्टेंबर नंतर ऑक्टोबरमधल्या मधल्या काही भागांपर्यंत देखील तो राहतो आहे.
हो. हो.
एकंदरीत मान्सून आणि किंवा मान्सून संदर्भात पावसाचा जो दीर्घकाळ आहे तो पंधरा दिवस मागे पुढे सरकलेला आहे.
हो हो.
तर आता पुढील जी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना पेरणी करण्यापूर्वी एक महत्त्वाचा सल्ला देखील देण्यात येईल की दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपल्याला पेरणीची गडबड करायला जमणार नाही आहे, कारण की महाराष्ट्रात धोधो बरसणारा जूनमधला जो पाऊस असेल तो अवकाळी स्वरूपाचा असणार आहे.
हं, हं. हं.
म्हणजे ज्यानंतर मान्सून महाराष्ट्रात एंट्री करेल त्यावेळेस हाय प्रेशर म्हणजे वातावरणामध्ये थंडावा तयार होण्याचे चान्सेस जास्त असतात, ज्यामुळे आभाळ भरपूर येईल पण त्या आभाळातनं पाणी पडण्याची जी क्षमता आहे, ज्या ह्युमिडिटीमुळे ह्या पाण्याचा थेंब वाढत नाही.
हं.
एक्झाम्पल सांगायचं म्हणलं ठाकरे सर, तर हा महा प पश्चिम महाराष्ट्रात याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळून येतोय आणि ही ह्युमिडिटी जवळपास एक वीस दिवस ते बावीस दिवस देखील राहू शकते कमी प्रमाणामध्ये.
हो हो. हं, हं.
आपण आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये म्हणतो की आखाडाची जत्रा मागे फिरल्याच्या नंतर जेव्हा आषाढी आरी आषाढी एकादशीच्या दिवशीला नंतर पाऊस सुरू होतो, अशी एक पूर्वकल्पना आहे, असा एक समजूतदारपणा आहे. तर त्याचं एक सायंटिफिकली कारण म्हणजे महाराष्ट्रात ज्यावेळेस हाय प्रेशर तयार होतं त्यावेळेस तो पाऊस पडत नाही आणि त्यानंतर तिथे ह्युमिडिटी जुलै महिन्यामध्ये वाढू लागते, ठीक आहे.
हो हो. हं.
आता सविस्तर जून जूनपासून तर सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंतच्या पा पावसाचा आपण सारांश बघूयात.
तर जूनमध्ये मान्सून अंदाजे आपण जर डिटेल्स पाहिले आताच्या घडीला, तसं आपण हा जो डेटा आहे पंधरा मेला देत असतो, पण थोडा एक शक्यता आपण सांगूया त्याच्यामध्ये की अकरा किंवा बारा जूनच्या कालावधीमध्ये मान्सूनच्या सरी इकडनं नांदेड क्षेत्रामध्ये म्हणजे तेलंगणा मार्गे येण्याचे चान्सेस मॉडेलनुसार व्यक्त होत आहेत. तर नांदेड, वर्धा वगैरे भागात बरसण्याची शक्यता आहे. याच काळामध्ये लातूर शहरात देखील चांगल्या पद्धतीच्या धारा या काळामध्ये उतरतील, पण त्याचा भाग व्याप्ती कमी आहे, ते देखील आपण टक्केवारीनुसार बघूयात.
हो.
तर सांगली, सोलापूरसह मुंबई कोकण किनारपट्टीत मान्सून हा धुमाकूळ घालणार आहे एंट्रीच्या वेळेला. पण मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये मान्सून धुमाकूळ घालत असताना तिथे वातावरण शांत होऊन एक गा हवेमध्ये गारवा तयार होण्याचे चान्सेस यंदाही मान्सून आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या पावसावरती ऐन पेरणी झाल्याच्या नंतर, जसे की गेल्या वर्षी सुद्धा झालं होतं, पेरणी झाल्याच्या नंतर पा पावसाचं प्रमाण कमी होण्याचे चान्सेस आहेत.
हो.
पण यंदा आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी उपसा जास्त झाला आहे, पाण्याची पातळीमध्ये दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी बरीचशी घट दिसते. त्यामुळे पाऊस हा ऐंशी एम एमच्या पलीकडे एकशे वीस एम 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 किंवा शंभर एम एम झाला तरच पेरणी करणं योग्य ठरेल. पण ह्या वर्षी सुद्धा आपण सहा ते पाच जूनला पेरणीच्या ॲक्च्युअल तारखा सुद्धा देणार आहोत गॅरंटेड, म्हणजे जिथे ॲक्टिव्हिटी जास्त आहे, ज्या जिल्ह्यात मान्सून पूर्व पावसाच्या सरी जास्त कोसळणार आहेत, हे देखील बाबतीत आपण पूर्वकल्पना देणार आहोत.
हां.
हा झाला मे जून महिन्यातला पूर्ण सारांश. म्हणजे पेरण्या मान्सूनची एंट्री अकरा ते बारा जूनला कालावधीमध्ये येऊ शकते. मान्सून पुन्हा उघाड देण्याचे चान्सेस देखील आहेत. त्यानंतर मान्सून जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जून नंतर एंट्री, जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एंट्री करण्याचे पुन्हा आगमन दिसत आहेत.
हो.
तर हे झाला जूनचा डेटा. तर जुलैचा डेटा असा असेल की जुलैमध्ये पाऊस दमदार आहे, झडीचं प्रमाण अधिक राहणार आहे, पण झड ही जवळपास दहा बारा जिल्ह्यांना मर्यादित असणार आहे. काही जिल्ह्यांना याचा देखील परिणाम कमी भोगावा लागणार आहे. जून जुलै हा कालावधी सरासरी इतकाच पाऊस राहील दरवर्षीप्रमाणेच, वाढ याच्यामध्ये नाही आहे.
हो.
ऑगस्ट सप्टेंबर कालावधीमध्ये सरासरीपेक्षा दीडपट पाऊस राहण्याचे चान्सेस यंदा जास्त आहेत. म्हणजे जसं की गेल्या वर्षी काही ठिकाणी ढगफुटी झाली वगैरे झालीत, पण अजूनही गेल्या वर्षी काही ठिकाणी मुबलकच पाणी झाला, जितका शेती उपयुक्त लागतो तितका, तर काही ठिकाणी अतिरिक्त झाला आहे. तर अशा भागामध्ये यंदा दीडपट पाणी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. म्हणजे महापूर येणं, तलाव भरणं अशी देखील घटना घडू शकतात, कारण की यंदा मान्सूनची ला निनाकडे ॲक्टिव्ह आहे आणि ला निनाचा जो कल आहे तो सप्टेंबर ऑगस्ट कालावधीमध्येच घडेल असा अंदाज आहे. त्यामुळे पाऊस सरासरीपेक्षा दहा टक्के वाढ आपण पाच मार्चला जरी व्यक्त केली असेल तर हे चारही महिने असे जाऊ शकतात. ह्या व्हिडिओ शेतकऱ्यांना लंब होईल यामुळे इतकंच माहिती थांबवतो. आपण पुढच्या गॅपमध्ये शेतकऱ्यांचे यानुसार काही प्रश्न असतील तर त्यामध्ये आपण हा बघू शकतो.
ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच धन्यवाद.